राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनी पण आरक्षण मराठा समाजाला दिलं होतं ते कोटा टिकलं नाही बी जे पीच्या काळात परत दोन हजार एकोणीसला अठराला एक आरक्षण दिलं गेलं होतं ते कोटा टिकलं नाही आणि आता परत महाराष्ट्रामध्ये आपण आरक्षण देत आहोत खरं तर आरक्षणाचा मुद्दा हा केंद्र सरकारकडनंच सुटू शकतो पण तरीसुद्धा आज मुख्यमंत्री साहेब हे आरक्षण कसं टिकेल याच्यावर बोलतील असे आपण अपेक्षा करूया आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की आरक्षण हे मिळालंच पाहिजे पण ते कोर्टात टिकणारं आरक्षण मिळणं फार महत्त्वाचं आहे असं होऊ नये की लोकसभा इलेक्शन जवळ आलेलं आहे आज आरक्षण दिलं आणि मग नंतर लोकसभा काढली आणि नंतर परत आरक्षण अडचणीत आलं त्यामुळे या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि कोणाच्याही भावनांच्याबद्दल सरकार खेळू नये एवढीच अपेक्षा आम्ही सर्वजण करतो आम्ही आमचं नाव देणार आहोत आम्ही विनंती करणार आहोत की आम्हाला बोलण्याची संधी द्या पण आता अध्यक्ष महोदय त्या बाबतीत काय करतील आपण बघू आम्ही म्हणजे मी असेल सर्व पक्षातले जे आमदार आहेत सगळ्यांनाच बोलायचं आहे तर मी अपेक्षा करूया सगळ्यांना बोलून दिलं जाईल काल निकाल आहे

तर ते वकील असं बोलत होते यांना पार्टीही देऊ नका त्यांना चिन्हही देऊ नका म्हणजे उद्या जाऊन भाजपबरोबर हे गेले यांचा अहंकार इतका वाढेल की जगण्यासाठी यांना जो ऑक्सिजन लागतो तोही देऊ नका अशी शिफारस कदाचित हे करू शकतील जो आमचा संविधानाने दिलेला हक्क आहे तो देण्याकरिता नकारात्मक भूमिका त्यांचे वकील घेत होते पण सुप्रीम कोर्टाने आमच्या बाजूने निकाल दिलेला आहे आम्ही आता इलेक्शन कमिशनकडं चिन्हासाठी जाणार आहोत चिन्ह इलेक्शन कमिशन आम्हाला पुढच्या सात दिवसात देईल आणि येणारी लोकसभा आणि विधानसभा सुद्धा आम्ही त्याच चिन्हावर आणि नवीन पार्टीच्या नावावर तिथे लढणार आहोत ठरलेला आहे आगामी लोकसभा निवडणुकीसाठी त्यामध्ये कुठेतरी राष्ट्रवादीला अजित पवार गटांना चार जागा दिल्याची चर्चा असं देखील सुरू झाली आहे त्यावरती कुठेतरी छगन भुजबल नाराज झाले अजितदादा आणि जे सर्व नेते हे कुठेही राजकारणासाठी भाजपबरोबर केलेले गेलेले नाहीत वर होणाऱ्या कारवाई थांबवाव्यात यासाठी ते भाजपबरोबर गेलेले आहेत आणि हे भाजपला माहिती आहे म्हणून हळूहळू तुम्ही बघा भाजप यांना इतकं दाबणार की विधानसभेला कदाचित त्यांना सांगतील की तुम्हाला दहाच वीस जागा दिल्या जातील नाहीतर तुम्ही भाजपवर लढा ही परिस्थिती हळूहळू ही अजितदादा आणि त्यांच्या सर्व नेत्यांची त्यांच्या पक्षाची हे होताना आपण सर्वजण बघू आणि तुम्हाला आश्चर्य वाटणार नाही येत्या काळामध्ये अजितदादा कदाचित एकटे पडतील आणि त्यांच्या आसपास असणारे जे सर्व नेते जे कानामध्ये दिवसा आणि संध्याकाळी नुसतं विष पेरत असतात ते कदाचित दादांबरोबर राहतील का नाही असाही प्रश्न कदाचित डोळ्यासमोर आहे त्यामुळे दादांना चारवरच कुठंतरी थांबावं लागेल हे कुठेतरी ना कुठेतरी दिसतंय तसं एकनाथ शिंदे साहेबांचं सुद्धा झालेलं आहे त्यांच्याकडे उद्धव ठाकरे साहेबांचे प्रमुख खासदार हे जाऊन सुद्धा त्यांना दहाच्या पुढं जागा मिळणार नाही असं चित्र तिथं दिसतंय भाजप नेहमी नेहमी पक्षांना संपवतं मित्र पक्षालाही संपवतं त्यामुळे या दोन्ही पक्षाला विधानसभेला कुठेही जागा दिली जाणार नाही असं आम्हाला सगळं वाटतं आणि दोन हजार चोवीस नंतर हे पक्ष राहतील का असाही प्रश्न सामान्य लोकांना पडायला लागलेला आहे म्हणताय की पक्ष राहणार नाही चारच माणसं राहतील अजित पवारांकडे आता त्यांच्यासोबत गेलेले आहेत त्यांची वापसी होईल का नाही का ते भाजपमध्ये आदरणीय पवार साहेब या बाबतीतला निर्णय घेतील काही आमदार असे आहेत की जे तसे विचाराने चांगले आहेत पण त्यांना धमकी देऊन तिथं घेऊन गेलेले आहेत कदाचित त्यातले बहुतांश आमदार ते परत आदरणीय पवार साहेबांकडे या लोकसभेमध्ये ना तर विधानसभेमध्ये येतील असं आपल्या सर्वांना बघायला मिळेल पण जे नेते खालच्या पातळीवर जाऊन भाजपची भाषा बोललेले आहेत त्यांना घ्यायचं का नाही याचा निर्णय आदरणीय पवार साहेब घेतीलच पण हळूहळू हे जे काही नेते पदासाठी सत्तेसाठी आणि स्वतःवरची कारवाई होऊ नये यासाठी जे आज भाजपबरोबर बरोबर गेलेले आहेत ते पुढे जाऊन भाजपच्याच चिन्हावर लढतील असं आम्हा सगळ्यांना वाटतं म्हणसर या ठिकाणी शरद पवारांची सभा होती आणि त्या ठिकाणी कार्यकर्ते प्रेमापोटी काय बोलतात हे आपल्याला सांगता येणार नाही आता फक्त ही लढाई विचाराची आहे कुठल्याही नेत्याची नाही आणि आदरणीय पवारसाहेब तिथं आम्हा सगळ्यांना घेऊन लढत आहेत लोकांच्या ताकदीवर लढत आहेत हे आमच्या सर्वांसाठी जास्त महत्वाचं आहे म्हणजे कशा कशाबद्दल आम्हाला जी परंपरा राजकारणाची आलेली ती संघर्षाची आलेली आहे आमच्याकडे गद्दार की गद्दारीची कुठेही परंपरा नाही तुम्ही काँग्रेस पक्षात होता मध्येच कुठेतरी दुसऱ्या पक्षात होता आणि आज बी जे पीमध्ये गेलेला आहात त्यामुळे तुम्हाला कुठला विचार धरायचा कुठल्या विचाराले काम करायचं हे जर माहीत नसेल त्याला मी काय करणार लहानपणीपासून जो विचार आम्हाला शिकवला आहे शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार मराठी माणूस म्हणून अस्मितेसाठी लढणं हे आम्हाला शिकवलेलं आहे आणि आज आम्ही संघर्ष करत आहोत आम्ही थोडी आमच्यावर कारवाई होणार म्हणून आम्ही पार्टी बदललेली आहे त्यामुळे अप्रत्यक्षपणे सुजय विखेंनी स्वतःवरच कुठंतरी एक टोमणा मारला असं मला म्हणावं लागेल कारण का ते तिथं का गेले हे लोकांना माहिती आहे आम्ही इथं संघर्ष का करत आहोत कारण महाराष्ट्रातला प्रत्येक स्वाभिमानी नागरिक हा संघर्ष करत आहोत आणि संघर्षाची भूमिका आम्ही जर घेतली असेल तो ती परंपरा अल तो परंपर का अभिमान है आज मराठा आरक्षण देने के बारे में एक विशेष अधिवेशन महाराष्ट्र सरकार ने बुलाया है हम सबका हम सबकी इच्छा है कि ये जो आरक्षण सरकार देने वाली है वो कोर्ट में टिकना चाहिए कांग्रेस राष्ट्रवादी ने भी आरक्षण दिया था वो कोर्ट पे टिक नहीं पाया था फिर बाद में बीजेपी ने दिया वो कोर्ट में टिक नहीं पाया था अभी वापस स्टेट लेवल पे बीजेपी और उनके जो मित्र पक्ष है वो आरक्षण देने वाले हैं आरक्षण टिका तो हमको भी आनंद होगा लेकिन ये आरक्षण टिकने के लिए हमको केंद्र सरकार के पास जाना पड़ेगा हमको वहाँ पे अध्यादेश लाना पड़ेगा वहाँ पे घटना दुरुस्ती करनी पड़ेगी लेकिन फिर भी मुख्यमंत्री साहब आज क्या बोलते हैं वो थोड़ा सा देखने की बात है उसके बाद ही हम कुछ कह पाएंगे लेकिन अगर आज आप आरक्षण दोगे और उसमें अगर आप सिर्फ लोकसभा का इलेक्शन निकालने के लिए आरक्षण दोगे और बाद में आरक्षण टिकने ही नहीं वाला होगा तो ये युवाओं पे अन्याय हो सकता है इसलिए विनती है सरकार को कोर्ट में टिकने वाला ही आरक्षण उन्होंने देना चाहिए अभी इलेक्शन कमीशन जो बीजेपी का एक डिपार्टमेंट हुआ है उनको सुप्रीम कोर्ट ने कहा है कि अभी पवार साहब की जो पार्टी है उसको अभी चिन्ह भी आपको देना पड़ेगा एक अच्छा निर्णय कल हुआ जो वकील दादा के तरफ से लड़ रहे थे अजीत दादा के तरफ से उनका तो कहना था इनको पार्टी भी मत दो और उनको चिन्ह भी मत दो मतलब ये लोकशाही है कि नहीं या ये वकील को लोकशाही के बारे में कुछ मालूम है कि नहीं ये भी नहीं मालूम लेकिन सुप्रीम कोर्ट ने निर्णय उचित दिया है अभी हम इलेक्शन कमीशन के पास गए हैं और सात दिन में हमको नया चिन्ह मिलेगा जिसपे हम लोकसभा और विधानसभा लड़ेंगे महाराष्ट्र तमाम नागरिकांची इच्छा है मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे लिंगायत समाज मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे पण सगळ्यांचं मत असं आहे की आरक्षण कोर्टामध्ये टिकणारं असावं कोर्टात टिकणारं आरक्षण आपल्याला द्यायचं असेल तर पन्नास टक्क्याच्या आरक्षणाच्या मर्यादेच्या पुढे जाऊन आपल्याला ते टिकवावं लागेल आणि ते करायचं असेल तर आपलं केंद्र सरकारकडे जावं लागेल तर मी केंद्र सरकारकडे जाऊन हा विषय संपू शकतो पण आज मुख्यमंत्री साहेब कसं भाषण करतात हे कोर्टात आरक्षण मराठा समाजाचं कसं टिकू शकतं हे आपल्या सर्वांना बघावं लागेल त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांचं भाषण झाल्यानंतर काय मुद्दा मांडतायत कशा पद्धतीने हे आरक्षण देणार आहेत त्याच्यामागे गायकवाड आयोग जो होता त्याच्यामध्ये जे सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले होते तर मग ते जे काही त्रुटी होत्या त्या आत्ताच्या वेळेस त्या भरून काढल्या गेल्या आहेत का त्या बाबतीत जे काही सर्वेक्षण झालं ते पंधरा दिवसात झालं दुर्दैवाने त्याच्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात त्रुटी वाटत आहेत तर ते टिकणारं सर्वेक्षण आहे का कोर्ट ते मान्य करेल का या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला बघावं लागेल पण आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की मराठा समाजाला आरक्षण हे हो मिळालंच पाहिजे आणि त्याच्याचबरोबर धनगर समाज आणि इतरही समाज जे आरक्षणासाठी लढत आहेत त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे लोकसभा चुनाव सीट लोकसभा में चार सीट मिलेगी फिर शायद विधानसभा में बीस मिलेगी या दस मिलेगी और जो अजित दादा के साथ बड़े बड़े नेते अभी वहाँ पे गए हैं और क्यों गए हैं तो उनके कार्रवाई नहीं होना चाहिए उनके ईडी की कार्रवाई हो या दूसरी कार्रवाई हो अभी आगे जाके देखना पड़ेगा ये जो नेते अजीत दादा के पास अभी है वो दादा के पास रहते कि नहीं वो देखना पड़ेगा दूसरी बात आगे जाके बीजेपी की अगर आप स्टाइल देखें तो कभी भी जो उनका मित्र पक्ष होता है उनको वो खत्म कर देते हैं और यही चीज एक शिंदे साहब का जो पक्ष है और दादा का जो पक्ष है उसी के बारे में ये चीज़ होगी लोकसभा के लिए सिर्फ उनको टेम्पररी अरेंजमेंट चाहिए लोकसभा का उनको प्रेशर मोदी साहब से है अमित शाह साहब से है कि कोई भी करो कुछ भी करो पार्टी फोड़ो फैमिली फोड़ो लेकिन 40 के आगे हमको सीट चाहिए एक बार लोकसभा होने के बाद ये दो जो पक्ष है उनका कोई भी फायदा बीजेपी को नहीं होगा इसलिए आगे जाके उनको महत्व भी इतना